नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon show मध्ये तुमचं स्वागत. राज्यात एकीकडे उन्हाच्या झळांनी शेती क्षेत्राला फटका बसत असताना दुसरीकडे मागच्या तीन दिवसांपासून राज्याच्या विविध भागात पूर्वमोसमी पावसानं जोरदार वादळी वाऱ्यासह हजेरी लावली आहे. त्यामुळं उन्हापासून काहीसा दिलासा मिळाला असला तरी आंबा, भाजीपाला, वेलवर्गीय भाजीपाला, केळी, टरबूज, काकडी, संत्रा, ज्वारी, बाजरी पिकांना फटका बसलाय. तर कांदा भिजू नये यासाठी तो झाकण्याची शेतकऱ्यांची धावपळ सर्वत्र दिसून येत होती. या पूर्वमोसमी पावसामुळं शेतकऱ्यांचं लाखो रुपयांचं नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. राज्यात पुणे, नगर, सातारा, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, जालना, कोल्हापूर जिल्ह्यात पूर्वमोसमी पावसानं शुक्रवारी झोडपून काढलं. तर सांगलीत ढगाळ वातावरण होतं. वादळामुळं विजेच्या ताराही रस्त्यावर लोंबकळत होत्या. तर अनेक ठिकाणी झाडं उन्मळून पडली आहेत. बाजरी पिकाचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय. अनेक ठिकाणी जनावरांच्या गोठ्यावरील पत्रं सुद्धा उडाली आहेत. तर पुणे जिल्ह्यात विजांच्या कडकडाटात पाऊस झाला. तर काही ठिकाणी वादळी वाऱ्यामुळे झाडं, घरं पडझडीच्या घटना सुद्धा घडल्या. वादळी वाऱ्यासह पूर्वमोसमी पावसानं कसमादे भागातील सटाणा आणि मालेगाव तालुक्यात हजेरी लावली. त्यामुळं भाजीपाला आणि आंबा उत्पादक शेतकऱ्यांना फटका बसलाय. नामपूर, आसखेडा, ब्राह्मणपाडे, जायखेडा या परिसरासह मोसम खोऱ्यात गुरुवारी सायंकाळी चारच्या सुमारास वादळासह झालेल्या मध्यम ते हलक्या पावसानं भाजीपाला, आंबा उत्पादक शेतकऱ्यांची दैना केली आहे. नामपूर ताहाराबाद राज्यमार्गालगत अनेक झाडं उन्मळून पडल्यानं वाहतुकीत सुद्धा अडथळा निर्माण झाला होता. तर जिल्ह्यात गेल्या चार पाच दिवसांपासून सातत्यानं ढगाळ वातावरण. गुरुवारी संगमनेर, पारनेर, कोपरगाव तालुक्यातील काही भागात अवकाळी पावसानं हजेरी लावली. अचानक आलेल्या वादळी वाऱ्यासह पावसामुळे शेतकऱ्यांची तारांबळ उडाली. मात्र उकाड्यानं त्रस्त झालेल्या नागरिकांना गारवा निर्माण झाल्यानं दिलासा मिळाला. शहरातील छोटे दुकानदार आणि व्यापाऱ्यांचीही धांदल उडाली, तर शेतकऱ्यांचंही मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. कोल्हापूर जिल्ह्यातील हातकणंगले, कागल या तालुक्यांमध्ये शुक्रवारी सुमारे अर्धा ते एक तास जोरदार पाऊस झाला. दुपारी दोनच्या दरम्यान या तालुक्यात अनेक गावांना पावसानं अक्षरशः झोडपून काढलं. फुलंब्री तालुक्यातील अडगाव बुद्रुक येथे वादळी वाऱ्यानं पत्र पडून पत्र्यावर भिंत सुद्धा पडली आहे. त्यामुळे प्रल्हाद दलसिंग बारवाल राहणार कानेरी यांचा मृत्यू सुद्धा झाला आहे. गल्लेबोरगाव येथे जोरदार तर आडूळ येथे रिमझिम पाऊस झाला. अंबड, किनगाव परिसरात सुद्धा पाऊस झाला. राज्याच्या विविध भागात पुढील चार दिवस पूर्वमोसमी पावसाचा अंदाज हवामान विभागानं दिलाय. त्यामुळे उन्हापासून दिलासा मिळत असला तरी शेती पिकांचंही नुकसान होत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांची आता चिंता वाढली आहे. आता पुढच्या बातमीकडे वळूया. बुलढाण्यात दरवर्षी अक्षय तृतीयाच्या मुहूर्तावर घट मांडणी केली जाते. यावेळी राजकीय घडामोडींपासून शेतकऱ्यांच्या पीक पाण्यापर्यंत भाकणूक केली जाते. या भाकणुकीकडे शेतकऱ्यांचं लक्ष असतं.
यंदाच्या वर्षीच्या भेंडवळच्या घट मांडणीतून पीक पाण्यासह दिल्लीच्या तख्तावर भाकीत करण्यात आलं. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीच कायम राहतील तर देशाची संरक्षण व्यवस्था मजबूत असेल, यासह शत्रू राष्ट्रांच्या कारवायांना यंदा ब्रेक लागेल अशी भाकणूक करण्यात आली आहे. वरुण राजा बळीराजाला तारणार का या प्रश्नांकडे अनेकांचं लक्ष लागलेलं आहे. या दरम्यान तीनशे वर्षांची परंपरा लागलेल्या जळगाव जामोद तालुक्यातील भेंडवळमध्ये पाऊस पाण्यावर भाकीत करण्यात आले. ऑगस्ट सप्टेंबरमध्ये जोरदार पाऊस होणार असून पिकं जोमात येतील. रान हिरवगार होऊन यंदा आबादानी भरपूर होईल. रोगराईचा प्रादुर्भाव कमी होऊन शेतकऱ्यांना दिलासा मिळेल अशी ही भाकणूक यावेळी करण्यात आलेली आहे. आता पुढच्या बातमीकडे वळूयात. कृषी विभागाच्या पथकानं यवतमाळ जिल्ह्यातील चिंचोळा तालुका मारेगाव येथे केलेल्या हंगामातील पहिल्याच कारवाईत तब्बल एक लाख रुपयांचं अनधिकृत बियाणं जप्त केलं आहे. या प्रकरणी तिघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. हे सर्वजण फरार असल्याची माहिती पोलीस सूत्रांनी दिली आहे. राज्यात यंदा पंधरा मे पासून बियाणं विक्रीस परवानगी देण्यात आली असताना अनधिकृत बियाणं विक्रेत्यांनी मात्र त्यापूर्वीच आपली दुकानदारी सुरू केली आहे. एस टी बी टीला परवानगी नसतानाही यवतमाळ जिल्ह्यात मोठ्या क्षेत्रावर या बियाण्याची अनधिकृतपणे लागवड होते. त्या पार्श्वभूमीवर कृषी विभागाच्या पथकाकडून आतापासूनच अशा प्रकरणांमध्ये कारवाईचा सपाटा लावण्यात आलेला आहे. त्यानुसार चिंचळा येथे विलास वसंता चिकटे वयवर्ष चौवेचाळीस हा आपल्या गोठ्यातून अनधिकृतपणे कपाशीच्या बियाण्यांची विक्री करत असल्याची माहिती पथकाला मिळाली होती. बनावट ग्राहकांच्या माध्यमातून याची खातरजमा करीत पथकानं छापेमारी केली. यावेळी पोत्यांमध्ये अनधिकृत बियाण्यांचा साठा आढळून आला. या पोत्यांवर अजय भोयर तसंच श्यामसुंदर या नावांचा उल्लेख होता. Tirupati courier private limited Wadali आणि शेखावत लॉजिस्टिक नागपूर अशा दोन कुरिअरचं स्टिकरही या पोत्यांवर होतं. पोलिसांनी या ठिकाणांवरून बनावट बियाण्यांची अठ्ठ्याहत्तर पाकिटं जप्त केली आहेत. जप्त केलेल्या या बियाण्यांची किंमत एक लाख बारा हजार रुपये असल्याचं तक्रारीत सांगण्यात आलं आहे. आता पुढच्या बातमीकडे जाऊयात. कृषी क्षेत्रात कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर करण्यासाठी विविध राज्य सरकारांकडून प्रयत्न केले जात आहेत. उत्तर प्रदेश राज्य सरकारनं भारतीय उद्योग महासंघाच्या सहकार्यानं नोव्हेंबर दोन हजार चोवीसमध्ये जागतिक शेतकरी परिषद आयोजित करण्याची घोषणा केली आहे. नोव्हेंबर महिन्यात चार दिवस ही परिषद होणार आहे. या परिषदेसाठी America, Germany, Brazil, Italy, Poland, France, Spain, Indonesia आणि केनिया या देशातील शेतकरी आणि कृषी तज्ज्ञ हजेरी लावणार आहेत. तसंच भारतातील शेतकऱ्यांना परदेशात पाठवून अत्याधुनिक तंत्रज्ञानाची ओळख करून देण्यात येणार आहे. याबद्दल भारतीय उद्योग महासंघाचे अध्यक्ष तरुण सहानी म्हणाले की या परिषदेतून विविध देशातील कृषी स्टार्टअप, परदेशी कंपन्यांची गुंतवणूक यांना प्रोत्साहन देण्यात येणार आहे. त्यासोबतच कृषी मूल्य साखळी निर्मितीसाठी तंत्रज्ञानाचा वापर करणाऱ्यांना एकत्र व्यासपीठही उपलब्ध करून देण्याचा आमचा प्रयत्न आहे, असंही सहानी म्हणाले. पुढच्या बातमीकडे वळूयात.
Indian Sugar and Bio Energy Manufacturers Association म्हणजेच इस्मानं वीस लाख टन साखर निर्यातीस परवानगी देण्याची मागणी केलेली केंद्र सरकारकडे. मात्र केंद्र सरकार या मागणीबाबत फारसं सकारात्मक नाही. देशांतर्गत बाजारात पुरेशी साखर उपलब्ध करून देणं आणि पुढील वर्षासाठी समाधानकारक साठा ठेवणं या दोनच गोष्टींना सरकारचं प्राधान्य असल्याचं केंद्रीय सूत्रांनी सांगितलं आहे. दरम्यान देशांतर्गत उपलब्धता आणि पुरेसा साठा या दोन्ही बाबींची पूर्तता होत नाही तोपर्यंत सरकार कोणत्याही परिस्थितीत साखर निर्यातीचा निर्णय घेणार नाही असंही सांगण्यात आलंय. या दोन बाबींबरोबरच इथेनॉल मिश्रणाकडेही सरकार गांभीर्यानं पाहत असल्यानं निर्यातीच्या निर्णयाऐवजी इथेनॉलकडे साखर वळवण्यासाठी केंद्र सरकार सकारात्मक राहू शकतं असं सूत्रांचं म्हणणं आहे. साखरेबाबत केंद्र सरकारनं कोणत्याच हालचाली केलेल्या नाहीयेत. एम एस पी वाढीबाबत सध्या काही तज्ज्ञांची मतं घेत त्यावर विचार सुरू असला तरी वाढ कधी होईल याबाबत साखर उद्योगाला कल्पना नाही. सध्या साखरेचं उत्पादन समाधानकारक असलं तरी अजूनही केंद्र सरकार स्थानिक बाजारात पुरेशी साखर उपलब्ध होण्यालाच अधिक महत्त्व देत आहे. तर या होत्या आजच्या शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताच्या महत्त्वाच्या बातम्या. मी दररोज संध्याकाळी सहा वाजता ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलवर शेतकऱ्यांसाठी बातम्या घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. व्हिडिओ महत्त्वाचा वाटला असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.